यात्रेनिमित्त पुरातन काळापासून चालत आलेला हा कुस्ती महोत्सव कार्यक्रम आज दिनांक एकवीस दोन दोन हजार पंचवीस पासून म्हणजे आज रोजी चालू आहे आणि उद्याच्याला शंकरपटाचं पण नियोजन केलेलं आहे. असे अनेक यात्रेनिमित्त इथं उपक्रम राबवले जातात. पैलवान जालना, सोलापूर, कोल्हापूर, हिंगोली असेल, नांदेड असेल, परभणी असेल, असे अनेक मोठमोठ्या शहरातून इथं पैलवान आले. एकोणीसशे सत्तेचाळीस पासून ओंकारनाथ देवांनी सुरू केलेली यात्रा महोत्सव हा अठ्याहत्तरवा आजचा कार्यक्रम आहे. इथं अन्नपूर्णेचं खूप महत्व आहे. अन्नपूर्णा माता म्हणजे नवसाला पावणारी, आलेल्या भक्तांना त्यांच्या मनोकामना पूर्ण करणारी अशी आख्यायिका इथली आहे.
माता अन्नपूर्णा यात्रा महोत्सव गेल्या जवळपास पंच्याहत्तर वर्षाची ही परंपरा आहे.
आहे ना
अनेक दिवसापासून या ठिकाणी जिल्ह्यात परभणी जिल्हा होता तेव्हापासून परभणी जिल्ह्यात सगळ्यात मोठा कुस्तीचा फड असं या फडाचं आरळच्या गावाचं नाव नावलौकिक झालेलं आहे.
घेते ना, तुमच्या घेतल्या का आधी? या मोठ्या लागल्या बरं घेतो. इकडे या, इथूनच घ्या की तिकडे कुठं बघ नाही रे, जवळून घेतो मी. अहो, हे इथून तुला काय करायचं मी घेतो.
त्याच माध्यमातून आज या ठिकाणी कुस्तीचा सुद्धा मोठा कार्यक्रम, जंगी कार्यक्रम गावकरी मंडळीच्या वतीनं या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे.
दादा पहिलवान साहेब मला द्या ना.
याही पुढं हा भविष्यात अशाच पद्धतीचा चांगला राहील किंवा किंबहुना याला आणखी मूर्त किंवा विशाल स्वरूप सुद्धा प्राप्त होईल अशी सगळ्या गावकरी मंडळीची सुद्धा भावना आहे, सदिच्छा आहे. आणि या यात्रेच्या निमित्तानं अनेक कार्यक्रम, मग अभिषेकापासून अकरा दिवस चालणारे अभिषेक, त्या ठिकाणी अन्नदान, महाभंडारा अशा स्वरूपाचे एक जवळपास दहा पंधरा हजार जनतेचा भंडारा परवाच एकोणीस तारखेला झाला. त्या दिवशीच अन्नपूर्णा मातेची पालखी सुद्धा, त्या पालखीची मिरवणूक गावभर होत असते. अशा स्वरूपाचं हे कार्यक्रम असतो. अनेक विविध तरुण कार्य तरुण मंडळी सुद्धा त्यांच्या त्यांच्या इच्छेनुसार कोणी कबड्डीच्या स्पर्धा ठेवते, कोणी बैलगाडा शर्यत, अशा माध्यमातून काही वेळा क्रिकेटचे सुद्धा सामने या ठिकाणी झाले. अशा स्वरूपाचे विविध कार्यक्रम या यात्रा महोत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. याही पुढं अशाच पद्धतीची ही यात्रा महोत्सव सुरू राहील. या ठिकाणी यात्रेकरूंना यात्रा म्हटलं की हौसे नवसे गवसे सगळे आले, त्या पद्धतीनं या ठिकाणी लोकनाट्य असेल, ही कला क्षेत्रातले सुद्धा कार्यक्रम या ठिकाणी होतात. अशा पद्धतीचा हा यात्रा महोत्सव गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून या आरळ ठिकाणी आहे आणि ही परंपरा भविष्यात सुद्धा चालू राहील, हीच आम्हा सगळ्या गावकऱ्याची मनापासून इच्छा आहे.